तर मंडळी, आज बनवूया गुढीचा हार. गुढीचा हार म्हणजे साखरेचा हार हो. चला तर मग त्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि साखर भिजेल एवढंच पाणी घेतलेलं आहे. यामध्ये फूड कलर मी ऑरेंज कलर वापरलेला आहे. तो छान असा दाटसर पाक होईपर्यंत, साखर विरघळेपर्यंत, त्यानंतर दाटसर गोळी पाक तयार करून घ्यायचा आहे. यानंतर इडली पात्र घेतलं आहे, त्यामध्ये मी धागा टाकून घेतलेला आहे, बघू शकता या पद्धतीने. यानंतर यामध्ये पळीच्या साहाय्याने आपण त्या गोळ्या सोडून घ्यायच्या, म्हणजे साखरेचा पाक सोडून घ्यायचा आणि तासाभरानंतर अशा प्रकारे गुढीचा हार आपला रेडी होतो. तर तुम्ही पण या पद्धतीने गुढीचा हार यावर्षी नक्की करून पहा. तर याच पद्धतीने तुम्ही रंगीत वेगवेगळ्या प्रकारचे करू शकता, म्हणजे पिवळा, हिरवा, लाल, तुम्हाला हवा असा पांढरासुद्धा करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यंदाच्या गुढीपाडवा तुम्हा सगळ्यांना सौख्याचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.